राज्याच्या राजकारणातली महत्त्वाची बातमी समोर येत असून महायुतीमधील नाशिकच्या जागेवरून आता मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. nashik loksabha मतदारसंघातून hemant godse यांची उमेदवारी पक्की मानली जात असताना अचानक chhagan bhujbal यांचं नाव समोर आल्याने hemant godse आणि शिवसैनिकांमध्ये नाराजी आणि अस्वस्थता पसरली आहे. सलग 2 टर्म खासदार असणाऱ्या शिवसेनेच्या hemant godse यांच्या उमेदवारीबाबत अनिश्चितता असल्याने गोडसे अपक्ष लढण्याची शक्यता आहे. भुजबळ यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं गोडसे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळते. त्यामुळे शिंदेंचं मात्र टेन्शन वाढलंय. विशेष म्हणजे याआधी 3 वेळा गोडसे आणि भुजबळ यांच्यात सामना झालाय. 2009च्या निवडणुकीत समीर भुजबळ यांच्याकडून 22,000च्या फरकाने पराभव झालेल्या गोडसेंनी पुढील 2 निवडणुकीत chhagan bhujbal आणि समीर भुजबळ दोघांनाही धोबी पछाड देत भगवा फडकवला होता. hemant godse आणि शिवसेना पदाधिकारी आज पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहे. त्यानंतर ही नाशिकची जागा शिवसेनेला सुटली नाही तर गोडसे अपक्ष लढण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे नाशिकमध्ये भुजबळ विरुद्ध गोडसे यांच्यात चौथ्यांदा लढत होण्याची शक्यता आहे.